तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकासुर आपल्याला नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, तसेच त्याचा अंदाजित पायरा कोण असू शकतो. तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो. तर काल दिनांक 9 नोव्हेंबर 2025ला श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकासुर आणि सर्जाने चौथा क्रमांक केला, तसेच ट्रॅक्टरचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, आता आपल्याला बकासुर हा 2 दिवसाच्या आरामावर दिसेल आणि त्यानंतर म्हणजेच 12 नोव्हेंबर 2025ला एका ओपनच्या मैदानात दिसणार आहे. तर ते कोणतं मैदान? तर मित्रांनो, 12 तारखेला किनई येथे भव्य महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकासुर हा 100% पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, बकासूरचा पायरा असू शकतो. अंदाजे सांगतो मित्रांनो, बकासूरचा पायरा हा घोटचा सर्जा किंवा चिक्यासोबत असू शकतो. म्हणजेच मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला बकासूर आणि चिक्या किंवा बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा. तसेच मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्याला तेजा देखील दिसू शकतो. तर मग तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा घरचा साज पळताना दिसू शकतो, तेजा आणि चित्तर. त्याचबरोबर मित्रांनो, रुस्तम हिंद महिबे आपल्याला या मैदानामध्ये दिसणार की नाही? तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आपल्याला महिब्या आणि चिक्या हा घरचा साज पळताना म्हणजेच मित्रांनो, आपल्याला महिब्या बऱ्याच दिवसानंतर मैदानात पळताना दिसला. जी महिब्याला इंजुरी होती ती आता बरी झाली आहे, म्हणजेच आता आपल्याला महिब्या हा मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर नक्की ह्या मैदानामध्ये दिसणार का? तर मित्रांनो, ज्यादा चान्सेस आहेत की आपल्याला महिब्या ह्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तसेच महिब्याचा पैरा हा मित्रांनो कदाचित घरणिकेचा राजा असू शकतो. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.